मोडून खाली लावली तर म्हणली तर तुमचं खाली आम्ही बंद करणार, खाली नेणार.
नमस्कार, मी श्रद्धा विनोद कांबळे, इयत्ता नववी कची विद्यार्थिनी, सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा इस्लामपूर. आम्ही चांदोली येथे मंदूरमधील प्रकल्पग्रस्त ग्रस्तांची समस्या जाणून घेण्यासाठी आलो, कारण आम्ही पेपरमध्ये ब- बातमी वाचली होती की अ, इथे आंदोलन चालू आहे, त्यांच्या समस्या अ, त्यांना खूप समस्या आहेत, त्यांना सुविधा भेटत नाही आहेत. तर आम्ही आमच्या शिक्षकांच्या सहाय्याने अ, इथेपर्यंत आलो आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अ, आम्हाला असं वाटतंय की त्यांच्या समस्या सरकारने मान्य कराव्यात, मागण्या सगळ्या त्यांच्या मान्य कराव्यात, कारण त्यांची अवस्था आता खूप वाईट आहे. कारण अ, आमच्या आई वडिलांच्या, आमच्या आजोबा आजी आजोबांच्या वयाची इथं अ, माणसं दिवस रात्र इथं बसलेले असतात, अ, आंदोलन करतात, पण सरकार त्यांचं मा त्यांच्या मागण्या ऐकून घेत नाहीये. तर आम्ही आता जाऊन शाळेमध्ये जाऊन त्यांच्यासाठी सरकारसाठी पत्र लिहिणार आहे आणि त्यात त्यांच्या मागण्या मागणार आहे, तर तुम्ही त्या पूर्ण कराव्यात अशा आमच्या विनंती.
सद्गुरू आश्रमशाळा आयोजित स्काउट गाईड या विषयाअंतर्गत आज आम्ही मंदूर या ठिकाणी आलेलो होतो. यात सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे श्रमिक दलाचं चाललेलं गेल्या अडतीस वर्ष संघर्ष जो आहे प्रकल्पग्रस्तांचा, त्यांना आमच्या लहान मुलांना घेऊन आम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी येऊन मुलांच्या वतीनं, शाळेच्या वतीनं व संस्थेच्या वतीनं आम्ही त्यांना पाठिंबा दिला व त्यांच्या संघर्षाला आम्ही सलाम केला. त्यानंतर मंदूर ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही गावामध्ये जाऊन श्रमदान केलं. त्या अंतर्गत साफसफाई असेल, रस्त्यावरची झाडलोट असेल, विद्यार्थ्यांना श्रमाचं महत्त्व जाणून दिलं.
आहे. कारण जो लढा लढत असताना सच्चाईचा लढा, इमानदारीचा जो लढा, चारशे रुपयाचा ऍडव्हान्स दिला आणि उर्वरित राहिलेले तुम्हाला पैसे देतो सांगितलं. आणि त्याच्यानंतर.
चांदोली परिसरातील मनदूर येथील हुतात्मा स्मारक परिसरामध्ये गेल्या छत्तीस दिवसापासून चांदोली प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या बातम्या दररोज वर्तमानपत्रातून प्रसिद्ध होत आहेत. आमच्या विद्यार्थ्यांनी या बातम्या वाचल्या, त्याच्यामध्ये प्रशासनानं छत्तीस दिवसापासून सुरू असणाऱ्या आंदोलनाकडं पाठ फिरवली आहे असे असं वाचण्यात आलं. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी आम्हा शिक्षकांना भेटून या बातमींबाबत माहिती घेतली. या आंदोलनकर्त्यांना आम्हाला भेटायचं आहे, त्यांच्या समस्या जाणून घेऊन शासनापर्यंत आम्हाला पोचवायच्या आहेत अशा अपेक्षा व्यक्त केल्या. त्यामुळं आम्ही स्काउट गाईड आणि कब बुलबुलचे विद्यार्थी घेऊन आज या आंदोलनकर्त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो. आमच्या विद्यार्थ्यांनी या आंदोलनकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबर गेल्या छत्तीस दिवसापासून त्यांचा प्रवास या ठिकाणी कसा सुरू आहे, शासन त्यांची दखल का घेत नाही, त्यांचं मूळ गाव कोणतं, पूर्ण पुनर्वसन केलेलं गाव कोणतं, त्या ठिकाणी त्यांना सोयीसुविधा मिळाल्या आहेत का नाही, याबाबत सखोल माहिती घेतली. आता शाळेत गेल्यानंतर या सर्व माहितीचं संकलन करून शासनाला आम्ही पत्राच्या माध्यमातून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी विनंती करू अशी ग्वाही या सर्व विद्यार्थ्यांनी आंदोलनकर्त्यांना दिली. आमच्या सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेच्या वतीने सुद्धा आम्ही या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा दर्शवला.
व्हिडिओ जर्नलिस्ट आनंदा सुतारसह कॅमेरामन गणेश माने, चांदोली.